हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय पंधरावा, श्लोक सातवा. विश्वं स्फुरति यत्रेदं तरंगा इव सागरे तत्त्वमेव न संदेह सचिन्मूर्ते विज्वरो भव. अनुवाद. हे जग एखाद्या तरंगाप्रमाणे ज्यात निर्माण होते तो तू आहेस, यात शंका नाही. हे चैतन्य स्वरूपा, आता तू संताप विरहित हो. विवेचन. स्वामी अष्टावक्र महाराज सांगतात की ज्याप्रमाणे समुद्रात लाटा किंवा तरंग निर्माण होतात, तरी त्या लाटा व समुद्र हे काही वेगळे नसतात. त्याचप्रमाणे तो आत्मा असल्याचे महासमुद्रासारखा आहेस, ज्यात हे जग तरंगाप्रमाणे निर्माण झाले आहे. लाटा ज्याप्रमाणे अनित्य आहेत, निर्माण होतात व पुन्हा नाहीशा होतात, परंतु त्यामुळे समुद्राला काहीच लाभ किंवा तोटा होत नाही. त्याचप्रमाणे हे जग आत्म्यातून निर्माण झाले आहे. ते लाटांप्रमाणे अनित्य आहे. ते निर्माण होते, नाहीसे होते, पण त्याच्या या निर्माणाच्या व पुन्हा विलयाला जाण्याच्या प्रक्रियेमुळे आत्म्याला काहीच नफा नुकसान होत नाही, कारण आत्मा हा समुद्राप्रमाणे नित्य आहे. जगातले सारे व्यवहार, सारे विषय, सारे भोग, अपेक्षा, आशा निराशा, संयोग वियोग हे सारे तरंगाप्रमाणे आहेत. परंतु तू तरंग नाहीस, तर महासमुद्र आहेस, यात शंका नाही. हे सत्य जाणून तू आता विकाररहित, ज्वररहित, संतापरहित हो. साऱ्या संतापाचे कारण केवळ हेच होते की तू स्वतःला समुद्रासारखा आत्मा न समजता लाटाप्रमाणे असणारे जग समजत होतास. ते तुझे अज्ञान होते. आता ज्ञानाचा दिवा प्रज्वलित झाल्याने हे अज्ञानातून निर्माण झालेले भ्रम नष्ट झालेले आहेत. आता तू संतापासारख्या सर्व विकारापासून मोकळा हो. अध्याय पंधरावा, श्लोक आठवा. श्रद्धस्व तात श्रद्धस्व नात्र मोहम कुरुष्य बोह ज्ञानस्वरूपो भगवानात्मा त्वं प्रकृतेः परः.
अनुवाद. हे तात, श्रद्धा धारण कर, श्रद्धावान हो, या जगाचा मोह करू नकोस. तू ज्ञानस्वरूप भगवान स्वरूप आत्मा आहेस व प्रकृतीपेक्षा भिन्न आहेस. विवेचन. स्वामी अष्टावक्र पुन्हा सांगतात की तू या प्रकारे आत्मरूप झाला आहेस, म्हणून हे तात, आता ह्याच सत्यावर नितांत श्रद्धा ठेव. ज्याला प्रत्यक्ष अनुभूती झालेली नाही, ज्याचे ज्ञान केवळ पुस्तकावर अवलंबून आहे, तो अश्रद्ध ही होऊ शकतो. हे ज्ञान बुद्धिनिरपेक्ष असून तो स्वानुभूतीचाच विषय आहे. पण तुला तर तो अनुभव प्रत्यक्षच घेता आला आहे, त्यामुळे तू अश्रद्ध होण्याचा प्रश्नच नाही. हे जग भौतिक आहे, जड आहे व प्रकृतीजन्य आहे. तू आत्मा आहेस म्हणून ज्ञानस्वरूप आहेस, भगवान स्वरूप आहेस, त्यामुळे तू प्रकृतीपेक्षा वेगळा आहेस. अध्याय पंधरावा, श्लोक नववा. गुणेह संविष्टितो देहो तिष्ठत्यायाती जातीच आत्मानगंता नागंता किमेन मनुष्योचसी. अनुवाद. हे गुणयुक्त शरीर जन्माला येते, राहते व नाश पावते, परंतु हा आत्मा जन्म घेत नाही किंवा नाश पावत नाही. त्यामुळे शरीराचा तो काय विचार करायचा? विवेचन. ज्या प्रकारे सोन्यापासून अनेक दागिने, अलंकार निर्माण होतात व कालांतराने नष्ट होतात, ज्या प्रकारे मातीपासून अनेक प्रकारचे घट तयार होतात व कालांतराने नाहीसे होतात, ज्या प्रकारे समुद्रात अनेक लाटा निर्माण होतात व नाहीशा होतात, पण या सर्वात त्याचे मूल पदार्थ कायम राहतात, त्याचप्रमाणे शरीर नष्ट झाले तरी मूलतत्व असणारा आत्मा कायम राहतो. विज्ञान सुद्धा हेच सांगते की पदार्थ अविनाशी आहेत, शक्ती अविनाशी आहे. पदार्थाचे रूपांतरण होते, शक्तीचे सुद्धा रूपांतरण होते, परंतु ते स्वतः अविनाशी आहेत. शक्ती व पदार्थ यांचे एक दुसऱ्यात रूपांतरण होते. पदार्थाचे रूप विनाशी आहेत, पण पदार्थातील शक्ती नित्य व शाश्वत आहे, स्वयंभू आहे. शक्तीचा कधी नाश होत नाही. अध्यात्मात सुद्धा हेच सांगितले आहे की हे शरीर हे एक तात्पुरते रूप आहे व ते सत्व, रज, तम गुणांनी युक्त आहे. ह्या गुणांनी ते लिप्त आहे.
हे शरीर जन्माला येते, काही काळ राहते व नंतर नष्ट होते. ह्या शरीराला बालपण, तारुण्य व म्हातारपण येते, पण आत्मा मात्र नित्य आहे. त्याच्यात या प्रकारचे गुणही नसतात. तो जन्माला येत नाही, मरतही नाही, त्याची वाढ होत नाही व त्याचा क्षय होत नाही. हे शरीर नष्ट झाल्यावर आत्मा शिल्लकच राहतो व तो नवे शरीर धारण करतो. त्यामुळे या शरीराबद्दल चिंता ती काय करायची? स्वतःला शरीर न मानता आत्मा मानून जन्माला येणाऱ्या व नाश पावणाऱ्या शरीराच्या स्थितीबद्दल विचार तो कसला करायचा? असा विचार अज्ञानीच करतात. जे या शरीरालाच सर्वस्व समजतात, शरीर नष्ट झाल्याने सर्व नष्ट होते असे मानतात, ते अज्ञानी होय. परंतु ज्ञानी या शरीराच्या विनाशाने कधीच दुःखी होत नाहीत. अध्याय पंधरावा, श्लोक दहावा. देह तिष्ठतु कल्पांतम गच्छते दैव वा पुनः क्व वृद्धिः क्व च वा हानिस्तव चिन्मात्र रूपिणः. अनुवाद: देह कल्पनांपर्यंत टिको किंवा अगदी आत्ताच नाश पावो, तुझ्या चैतन्य रूपाची कुठे वृद्धी होते किंवा केव्हा नाश होतो. विवेचन. मागील सूत्राच्या प्रतिपादनाच्या ओघातच स्वामी अष्टावक्र म्हणतात की हा देह तर मरणधर्मी आहे, हा देह तर नष्ट होणारच आहे. हे शरीर मृत्यूपासून, नाशापासून वाचविण्याचा कोणताच उपाय नाही. रामाचा देहसुद्धा वाचू शकला नाही, कृष्णाचा देहसुद्धा वाचू शकला नाही. न संत महात्म्यांची शरीरे अमर झालीत, न दुष्टात्म्यांची शरीरे अमर झालीत. न ज्ञानी माणसाचे देह टिकलेत, न अज्ञानी माणसाचे देह टिकलेत. शरीराचा जन्म होणे, वाढ होणे व शेवटी क्षय होत होत मृत्यू होणे हा निसर्गाचा नियम असून त्याला अपवाद असा कुठेच नाही. हे ध्रुवा एवढे अढळ सत्य आहे की हा की हे देह उशिरा किंवा लवकर पण नष्ट जरूर होणार, यात फरक पडत नाही. त्यामुळे तो काही चिंतनाचा विषय नाही. परंतु आत्मा मात्र चैतन्यरूप आहे व त्याची वाढ होत नाही, त्याचा क्षय होत नाही किंवा त्याचा मृत्यूही होत नाही. तो आहे तसाच राहणार. तो आत्मरूप असल्याने नित्य आहेस. ओम शांती शांती शांती.